मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात असणारे चाळकेवाडी प्लाटू हे सगळ्यांना परिचित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो प्लाटू आहे हा एशियातील सगळ्यात मोठा विंडमिल असणारं प्लाटू आहे. त्यामुळं बरेचसे नॅशनल इंटरनॅशनल जे काही व्हिजिटर्स आहेत ते या ठिकाणी येत असतात. चाळकेवाडी प्लाटू जो आहे तो लॅटरिट सॉईल आणि रॉक्सपासून बनलेला आहे. त्यामुळं इथली जी बायोडायव्हर्सिटी आहे ती युनिक आहे. सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी मॅमल्स जसे लेपर्ड, बेअर आणि फॉक्स या ठिकाणी बघायला मिळतात. ते अजूनसुद्धा इथं ॲज अ मायग्रेटरी कॉरिडॉर म्हणून यूज करतायत. महत्त्वाचं म्हणजे इंडियन लिटल फॉक्सचा हे ब्रिडिंग लँड म्हणून ओळखलं जात होतं काही वर्षापूर्वी. त्याचं कारण होतं या ठिकाणी जे मोठे मोठे रॉक्स होते त्याच्या खाली ते ब्रीड करत होते आणि त्यांची पिल्लावळ त्या ठिकाणी बघायला मिळत होती. त्याचबरोबर बरेचसे रॅप्टर्स आहेत, शिकारी पक्षी आहेत, ब्लॅक ईगल असेल, शाहीन फाल्केन असेल, ॲम्युर फाल्केन असेल, इवन स्कूप आउल्स आहेत, विंटर व्हिजिटर्स आहेत की ते या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचबरोबर बरेचसे रेप्टाईल्स जे आहेत ते इथले इंडॅमिक आणि इंडेंजर स्पीशीज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि ते अजून प्रेझेंट आहेत. रेप्टाईलमध्ये सरडा सुपरबा आणि हिमॅडॅक्टॅलस सातारन्सिस आहे, रिॲप्टप्स ॲक्वॅटिकस आहे, कॅलिमारिया रीड स्नेक आहे. हे जे रेप्टाईल्स आहेत या प्लाटूवर ठराविक विशिष्ट कालामध्ये ते आपलं ब्रिडिंग करतात आणि आपलं लाईफ सायकलमध्ये, फूड सायकलमध्ये ते आपलं सहभाग देत असतात. आत्ता नुकत्याच एका नवीन प्रजातीचा शोध लागल्यामुळे या प्लाटूचं अजून महत्त्व वाढलेलं आहे, कारण या ठिकाणी बरेचसे थ्रेट बेअर करत अजूनसुद्धा या ठिकाणी नवीन प्रजाती जर भेटते तर बायोडायव्हर्सिटीच्या दृष्टिकोनातून हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जी नवीन स्पीशीज सापडलेली आहे ती हिमेडॅक्टॅलस आहे. हिमेडॅक्टॅलसमधली अमरसिंगी या नावाने या स्पीशीजला नेम केलेलं आहे. ही दगडाखाली सापडणारी पाल आहे. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी जी जैवविविधता आहे किंवा इथली जी फूड सायकल आहे त्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणून ती पाल आपला रोल अदा करत असते. याच्यामध्ये आज ह्या प्लाटूचं दुर्दैव म्हणजे हा जो प्लाटू आहे तो प्रायव्हेट लँड आहे. प्रायव्हेट लँड असल्यामुळे बराचसा गव्हर्नमेंटचं या ठिकाणी दुर्लक्ष होतं, रिलेटेड डिपार्टमेंटचं दुर्लक्ष होतं आणि त्याचबरोबर विंडमिल्स असल्यामुळे या ठिकाणी जो मेंटेनन्स स्टाफ आहे त्यांची वर्दळ फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर टुरिस्ट लोक आहेत.
टुरिस्ट लोक विशिष्ट सीझनमध्ये या ठिकाणी येतात. उन्हाळा असेल, पावसाळा असेल, उन्हाळ्यामध्ये सरडा सुपर्बाचा ब्रिडिंग सीझन असल्यामुळे आणि तो अतिशय सुंदर सरडा असल्यामुळे बरेचसे wildlife photographer, international, national जे फोटोग्राफर्स आहेत ते या ठिकाणी तुटून पडलेले आहेत. आणि दुर्दैव म्हणजे त्यांच्याच गाडीखाली बरेचसे सरडे मृत्युमुखी पडतात. बरेचसे साप पावसाळ्यामध्ये रस्त्यावर गाडीखाली मृत्युमुखी पडतात. याच्या पलीकडं जे इंथुजियास्टिक वाईल्डलाईफ फोटोग्राफर्स आहेत, शिवाय जे प्री वेडिंग शूट करणारे जे काही लोक आहेत ते या ठिकाणी येऊन बराचसा विचित्र प्रकार करतात. स्मोक करत असताना स्मोक केलेले सिगारेट टाकून दे, बरेचसे ग्रास जळून तिथलं हॅबिटाईट नष्ट होत आहेत, बरेचसे सरडे मृत्युमुखी पडत आहेत. त्याचबरोबर बर्ड्स, इथे लाखसारखे पक्षी आहेत जे ग्राउंड ड्वेलर्स आहेत. त्याचबरोबर सरडे, पाली हे ह्या जाळ्यामध्ये, ह्या वनव्यामध्ये जळून खाक होत आहेत. असे बरेचसे विचित्र प्रकार आहे. इव्हन आम्ही डोळ्यानं बघितलेलं आहे की ज्या वेळेला प्री वेडिंग शूटवाली काही लोक आहेत, त्यांना वाईल्ड लाईफचं काही गंध नसतो, ती लोकं इथे येतात. त्यांना काहीतरी विचित्र असा रंगीत सरडा दिसला की मग ते त्यांना डिवचणं किंवा दगड मारणे असेही प्रकार या ठिकाणी झालेले आहेत. तर आज आमचं म्हणणं या ठिकाणी एवढंच आहे की गव्हर्नमेंटने या प्लाटूच्या कन्झर्वेशनच्या दृष्टिकोनातनं पाहणं आज एक महत्त्वाची बाब होऊन बसलेलं आहे. कारण जर आत्ताच याकडे दुर्लक्ष केलं तर ही जैवविविधता या ठिकाणी टिकणार नाही. एवढंच सांगून मी संबंधित खात्यांना विनंती करतो की त्यांनी ॲटलिस्ट ह्या दृष्टिकोनातून आपली पावले उचलावी. धन्यवाद.